रामवरदायिनी गावदेवी सोसायटी, गरिबाचा वाडा, डोंबिवली पश्चिम या परिसरातील 8 खोल्या रस्त्यामुळे बाधित होत आहेत. त्यांचं पुनर्वसन झाल्याशिवाय तोडक कारवाई करू नये. पावसाळ्याच्या पाण्याखाली खोल्या जात आहेत. शौचालयाची टाकी भरल्यानं दुर्गंधी येते. आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येतो. ड्रेनेज लाईनमध्ये पाणी भरतंय. समोरील ट्रान्सफॉर्मरमध्ये अनेक वायरी जोडल्या गेल्यात. शॉक लाईन लागल्यामुळे मृत्यूहानी होऊ शकते. या सर्व प्रश्नांचं निरासन आमचे स्फूर्तिस्थान कार्यसम्राट आमदार माजी मंत्री रवींद्र चव्हाण साहेब करतील असा ठाम विश्वास आहे, असं स्पष्ट प्रतिपादन सोसायटीचे सेक्रेटरी विजय म्हात्रे सर यांनी केलंय. यावेळी अध्यक्ष सुजात पवार म्हणाले, स्फूर्ती फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बजरंग तांगडकर हे माझे मित्र आहेत. त्यांचे वडील ज्येष्ठ पत्रकार शिवव्याख्याते ऑल इंडिया मीडियाचे प्रदेशाध्यक्ष शांताराम तांगडकर हे खूप अभ्यासू आहेत. त्यांच्याशी संपर्क साधला असता ते स्वतः आज आले आणि आज अनेक समस्यांनी जनता त्रस्त आहे. तांगडकर साहेब निश्चित लोकनेते रवींद्र चव्हाण साहेबांपर्यंत या समस्या पोहोचवतील व हे सर्व प्रश्न सुटतील असा ठाम विश्वास आहे. ड्रेनेज लाईन, ट्रान्सफॉर्मरमध्ये वायरी पाणी पाझरणे हे प्रश्न ज्वलंत आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी एक व्हा, एकीचं बळ तिथेच मिळे फळ. या प्रसंगी सोसायटीचे रहिवासी राजेंद्र साळवी, श्री विठ्ठल पाडेकर, सौ सायली संदीप कोणकर, सौ प्रीती संदीप शिरधनकर, सौ हेमा पांचाळ, श्रीमती श्रद्धा विकास वालावलकर यांनी तळमळीने नागरी समस्या मांडल्या. शेवटी कार्यसम्राट आमदार माननीय मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कार्यालयात लेखी विनंती पत्र सर्व पदाधिकारी व रहिवाशांच्या वतीने देण्यात आलंय.
आज आपण सर्वजण रामवरदायिनी गावदेवी सोसायटी डोंबिवली पश्चिम या ठिकाणी नागरिक समस्येच्या प्रश्नावर एकत्रित आलेला आहात. या ठिकाणी सुजात पवार हा आमचे चिरंजीव बजरंग तांगडकर स्फूर्ती फाउंडेशनचे अध्यक्ष यांचा मित्र असल्यामुळे त्यांनी मला ह्या समस्या सांगितल्या. त्याचप्रमाणे आदरणीय वयोवृद्ध व्यक्तिमत्व, अनुभवी व्यक्तिमत्व म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व आमच्या भगिनी उपस्थित आहेत, आमच्या लेकी उपस्थित आहेत, साळवी सर उपस्थित आहेत, सर्व रहिवासी सर्वांचे नाव मला माहीत नाहीत. आपण सर्वजण उभे राहत. आपण बघा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण एकजुटीने जर काम केलं तर कुठलंही काम व्हायला वेळ लागत नाही. आम्ही सुद्धा या ठिकाणी एका रस्त्याची मागणी केली होती, परंतु रस्त्याची मागणी करत असताना तुम्हाला दाखवतो माझा आयुक्ताचा माझा फार मोठा झगडा झाला आणि त्यांनी शेवटी ते मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि मुख्यमंत्र्यांनी तो रस्ता मान्य केला. जर आपण एखाद्या गोष्टीचा प्रयत्न केला तर जगामध्ये अशक्य असं कुठलीच गोष्ट नाही.
म्हणून एका कवीने म्हटले काय, प्रयत्ने वाळूची इकडं एकदा तेल गळे. प्रयत्न केल्याशिवाय काहीच होणार नाही. जर तुम्ही शांत बसला तर काहीच होणार नाही ताई, लक्षात ठेवा. आणि म्हणून याचा पाठपुरावा केला पाहिजे. या संदर्भातलं पत्र नगर विकास विभागाला सुद्धा गेलं पाहिजे, नगर विकास मंत्रालयाला सुद्धा गेलं पाहिजे आणि ही पत्र सारखी जात राहिली पाहिजे. तुम्ही सारखी त्यांची भेट घेतली राहिली पाहिजे. जर तुम्हाला भेट मिळाली नाही आणि चव्हाण साहेब आतमध्ये असेल तर मला फोन करा, मी त्यांना सांगेन की या ठिकाणी असे असे प्रश्न आहे. आणि या ठिकाणी दादांनी आता म्हात्रे साहेबांनी फार सांगितलं, सुंदर सांगितलं की या ठिकाणी एका चांगल्या विकासकाची गरज आहे. आता आपण रस्त्याने पाहिलं तर एखादा चांगली चप्पल नसेल तो सटकन तो पडून जाईल आणि अपघात होऊ शकतो. त्या ठिकाणी तर विजेचा ट्रान्सफॉर्मर आहे, त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये एखादा मनुष्याने वित्तानी होऊ शकते, एखादा माणूस दगावू शकतो, एखादं कुटुंब बर्बाद होऊ शकतं आणि हे प्रश्न सुटले पाहिजे. मला खात्री आहे या ठिकाणी रवींद्र चव्हाण माजी मंत्री हे माझे मित्र आहेत आणि एक कार्यक्षम व्यक्तिमत्व अशी त्यांची त्या परिसराला ओळख आहे. निश्चितपणे ते प्रश्न सोडवतील असा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. तुम्ही मला बोलवलं, तुमच्या समस्या या ठिकाणी ऐकण्याचं भाग्य मला लाभलं. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रविवार दिनांक 22/5/2025 रोजी ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांडवकर, ऑल इंडिया मीडियाचे अध्यक्ष पत्रकार म्हणून यांच्या समवेत आमची सोसायटीची सभा घेण्यात आली आणि या सभेमध्ये अनेक समस्या आज 20 वर्ष या लोकांना त्रासदायक आहेत अशा समस्यांची चर्चा करण्यात आली. आणि या चर्चा करण्यामध्ये पहिली समस्या आहे की रस्त्यामध्ये, नवीन रस्त्यामध्ये 8 रूम बाधित होत आहेत आणि त्या 8 रूम बाधित होणाऱ्या रूमला पहिलं पुनर्वसन करा आणि मगच तोडक कारवाई करा असं आम्ही त्या सभेमध्ये ठराव मंजूर करत आहोत. दुसरी समस्या आहे, त्या पाण्याने रस्ता उंच झालेला आहे, त्या रस्त्यावरून पाणी जो धोधो येतो दारात तो पूर्णपणे सोसायटीत फिरला जातो आणि लोकांच्या घरांमध्ये जातो, त्याच्यामुळे रोगराई, मनुष्यहानी, वित्तहानी होण्याची संभावना जास्त आहे. शौचालयाची टाकी आहे सार्वजनिक, ती टाकी पावसामुळे भरली जाते जोराचा पाऊस झाला की, आणि भरली की पुन्हा ते उलट सगळं या रस्त्यावर आमच्या खोल्यांच्या समोर दारात पसरलं जातं आणि दुर्गंधी येते. लहान मुलं किंवा म्हातारी माणसं यांना त्रास होतो आणि त्यांना लवकर आजार होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सोसायटीच्या बहुतेक खोल्यांमध्ये जमिनीखालून झऱ्यांचं पाणी वाहत जाते आणि ते खोलीमध्ये पसरलं जातं, त्याच्यामुळे सुद्धा रोगराई होण्याची संभावना आहे. सोसायटीमध्ये समोर एक विद्युत ट्रान्सफॉर्मर आहे, त्या ट्रान्सफॉर्मरवर मला वाटतं हजारो वायरी गुंतलेल्या आहेत आणि दर दिवशी शॉर्ट सर्किट थोडंसं होते आणि लाईटी जाण्याचा प्रश्न निर्माण होतो आणि रोज लाईट तिथे जाते. अशा प्रकारे नागरी समस्या या सगळ्या आमदार माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कानावर जाण्यासाठी आम्ही हा उपद्व्याप केलेला आहे. या अगोदर आम्ही 2 वेळा 11 ऑगस्ट 2024ला आम्ही स्वतः साहेबांच्या हातात निवेदन दिलेलं आहे आणि नंतर पुन्हा 24/5/2025 आता आमच्या रणरागिणी सोसायटीच्या जाऊन तिथे ऑफिसमध्ये अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. तर या सगळ्या निवेदनांचा साहेबांनी विचार करावा आणि आमच्यासारख्या गरिबांना न्याय द्यावा ही विनंती आहे. तशीच एक विनंती शेवटची की ज्या पहिल्या अर्जामध्ये आम्ही लिहिली होती की आम्हाला विकासक बरेच झाले पण आम्हाला तुमच्याकडून एखादा विकासक द्या, तुम्हीच ठरवा, तुम्हीच वकील द्या, तर त्याला सुद्धा त्यांनी मंजुरी दिली होती त्यावेळेस की आम्ही विकासक देऊ, तुम्हाला वकील देऊ आणि तुमचा विकास करून टाकू, अशा प्रकारे आम्हाला तिथं आश्वासन दिलेलं होतं. इथे जेव्हा आले होते मल्हार वेणूमध्ये जेव्हा आले होते साहेब, त्यावेळेस आम्ही तिथं प्रस्ताव मांडला होता आणि त्यावेळेस ते गाडीतून उतरले नाही खाली, तरी पण आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही बघतो तुमचं काम करून टाकू. पण इलेक्शन लागलं, इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा परिस्थिती जैसे थी. साहेबांनी आता विचार करावा, या 50 रूम आहेत, या 50 रूमसाठी आपल्याला काहीतरी करावंच लागेल असं मी साहेबांना एक विनंती करतो आणि माझे निवेदन मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवार, श्री रामवर्धनी गावदेवी सोसायटी इथे जे आता ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांडकर साहेब यांनी स्वतः येऊन ह्या सर्व चाळीची, ह्या सर्व सोसायटीची पाहणी केली. कारण का आता सर्व समस्यांचं जे हे होतं, काही अडचणी होत्या त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. खरोखर गेले 20 वर्ष आणि आता ह्या आमचे जे रहिवासी आहेत किंवा आमच्या महिला आहेत, आमचे सगळे मुलं आहेत, ह्या सगळ्या गोष्टींपासून त्रासलेले आहेत आणि त्या त्रासामुळेच मी आपले शांताराम तांडकर ज्येष्ठ पत्रकार यांना मी विनंती केली आणि मी इथे घेऊन आलो. त्याचप्रमाणे माझे मित्र बजरंग तांडकर, स्फूर्ती फाउंडेशनचे अध्यक्ष आणि त्यांचे वडीलही आहेत, माझ्या विनंतीला ते इथे मान देऊन माझ्या या सोसायटीमध्ये येऊन खरोखर प्रत्यक्षरित्या पाहणी केली आणि सर्वांना जमा करून त्या सर्वांना मार्गदर्शन केलं. कारण का आम्हाला एक मार्गदर्शक पाहिजे होता आणि आम्हाला पुढे जे आमचे मंत्री महोदय आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांची ते भेट देखील घालून देतील. कारण का मी आत्ताच येताना आमचं बोलणं झालं, ते माननीय त्यांचे PA Mishra साहेब यांचं देखील आमचं बोलणं झालं, त्यांनी आम्हाला भेटण्याचा एक टाईम दिलेला आहे. हे आम्ही सर्व निवेदन जे काही तयार केलेले आहेत ते आम्ही लवकरात लवकर साहेबांच्या ऑफिसमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि आम्हाला तिथून नक्कीच न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे. आणि माझे सर्व सोसायटीतील सभासद हे माझ्यासोबत साहेबांच्या सोबत उभे राहून हा एक जो मोठा अडचणीचा प्रश्न आहे आणि इथं जो आम्हाला रिडेव्हलपमेंट करायचा आहे, खरोखर सांगायचं झालं तर आम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांची इच्छा आहे. कारण का 20 वर्ष गेले इथे लोक पाण्यापासून, लाईटीपासून, संडासाच्या पाण्यापासून, पावसाच्या पाण्यापासून सगळ्या बाबतीत त्रस्त आहेत. रस्ता, कुत्री ह्या सगळ्या बाबतीत त्रस्त आहेत. तर ह्यातून मार्ग काढून एक आम्हाला इथे एक चांगलं आमच्याच वस्तीमध्ये एक घर नवीन बिल्डिंगमध्ये मिळावं ही मी रवींद्र चव्हाण साहेबांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.